नमस्कार शेतकरी मित्रांनो, 17 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिशय मुसळधार धोधो प्रकारचा पाऊस, काही जिल्ह्यांमध्ये तर अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस देखील पडणार आहे. या संपूर्ण जिल्ह्यांची यादी मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस पडेल याचा तुम्हालाही अंदाज येऊन जाईल. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि शेतकरी असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकऱ्यांसाठी विशेष माहिती या चॅनलवर अपलोड केली जाते. तर सर्वप्रथम आपण अमरावती जिल्ह्यासाठी पाहू. या जिल्ह्यांमध्ये रात्री 12 ते 3 दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सकाळी 9 ते 10 वाजता पुन्हा पावसाळी स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. दुपारी 1 वाजता पुन्हा पाऊस आणि दुपारी 3 वाजता सुद्धा पावसाची शक्यता आहे. संध्याकाळी 8 ते 10 दरम्यान मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता आहे. स्पेशल अलर्ट, सकाळी 12:30च्या वेळेत विशेष ऑरेंज अलर्ट, जोरदार पावसाची शक्यता आणि येलो वॉच, गंभीर पावसाची शक्यता लागू आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 3 वाजता विजांसह ढगाळ वातावरण, थंडी व ढग. सकाळी 5 ते 6 दरम्यान पुन्हा वीजसहित पाऊस. सकाळी 9 ते 10 दरम्यान ढग आणि पावसाची शक्यता. दुपारी 2 वाजता पुन्हा पाऊस. संध्याकाळी 5 वाजता पावसाचा थोडाफार अंदाज. स्पेशल अलर्ट, सकाळी 7 वाजतापर्यंत ऑरेंज अलर्ट विजांसही आणि 8:30 पर्यंत येलो वॉच, वीज ढगाळपणा आणि जोरदार पाऊस लागू आहे. नंतर पुढे आपण वाशिम जिल्ह्यामध्ये 12 ते 5 म्हणजेच पहाटेच्या कालावधीत मध्यम ते जोरदार पाऊस, काही वेळा विजांसह पाऊस पडण्याची चिन्ह आहेत. सकाळी 8 ते 9 वाजता ढगाळ वातावरण आणि शॉवर्स. दुपारी 2 ते 3 वाजांच्या दरम्यान पुन्हा पाऊस. संध्याकाळी 5 ते 8 वाजता पुन्हा पावसाळी आभाळ, पावसाची शक्यता. विशेष अलर्ट, सकाळी 7 वाजायच्या वेळेस येलो वॉच जारी आहे. अकोला जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 5 म्हणजे पहाटेच्या वेळेस मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. सकाळी 7 ते 9 वाजता सतत शॉवर्स आणि रेन. दुपारी 3 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. संध्याकाळी 8 ते 11 जरा हलका पाऊस येऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहाटे 12 ते 9 या दरम्यान जोरदार पाऊस, संध्याकाळपर्यंत सतत पर्जन्य राहण्याची शक्यता. दुपारी 1 ते 3 वाजता पुन्हा बऱ्याच वेळा पाऊस. संध्याकाळी 9 ते 10 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. विशेष अलर्ट, सकाळपर्यंत म्हणजे सुमारे 7 वाजेपर्यंत सकाळच्या ते दुपारी 12:30पर्यंत येलो वॉच जारी आहे. बीड जिल्ह्यामध्ये रात्री 12 वाजता मध्यम ते जोरदार पाऊस, सकाळी 8 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. दुपारी 1 वाजता शॉवर्स, 2 वाजता पुन्हा पाऊस, संध्याकाळी 5 ते 7 वाजता सतत पावसाचा धोका. विशेष अलर्ट, सकाळपर्यंत म्हणजेच सकाळी 7 वाजेपर्यंत ऑरेंज अलर्ट आणि नंतर येलो वॉच, जोरदार पावसाची शक्यता लागू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 2 दरम्यान पावसाची सतत शक्यता. सकाळी 4 ते 5 दरम्यान मध्यम ते 1-2 वेळा जिल्ह्यातील काही ठिकाणी पाऊस. सकाळी 7 ते 8 दरम्यान परत पावसाळी वातावरण. दुपारी 11 ते 1 दरम्यान हलके शॉवर. संध्याकाळी 6 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. विशेष अलर्ट सकाळपर्यंत म्हणजे 7 वाजेपर्यंत ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच लागू आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळी 12 ते 5 दरम्यान म्हणजे पहाटेच्या वेळेस दरम्यान सतत पाऊस. सकाळी 7 ते 8 दरम्यान मध्यम पावसाची सतत शक्यता. या वेळेत पावसाचा अंदाज. संध्याकाळी 7 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. रात्री 10 ते 11 दरम्यान पर्यंत देखील पाऊस पडण्याची शक्यता. विशेष अलर्ट सकाळपर्यंत सुमारे 7 वाजता ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच लागू आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पहाटे 12 ते 1 दरम्यान पाऊस, नंतर थोडा विराम. सकाळी 7 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. दुपारी 11 वाजता तापमान अधिक असून थोडक्यात पावसाचा अंदाज. दुपारी 4 आणि 5 वाजता पावसाची शक्यता. संध्याकाळी 7 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. 9 वाजता पाऊस पुन्हा संभव. खरे तर अलर्ट सकाळपर्यंत 7 वाजता विजेसह पावसाचा काही ठिकाणी धोका, त्यामुळे ऑरेंज अलर्ट आणि जोरदार पावसाची शक्यता. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 5 वाजता सातत्याने पावसाची शक्यता. सकाळी 9 ते 10 वाजता शॉवर्स. दुपारी 12 वाजता थोडा पाऊस, पुढे वातावरण ढगाळ. दुपारी 4 ते 5 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. नंतर संध्याकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत काही काळ पावसाची शक्यता. अलर्ट सकाळपर्यंत सुमारे सकाळच्या 7 वाजेपर्यंत विजेसहित पावसाचा धोका असल्यामुळे ऑरेंज अलर्ट आणि भारी पावसाची शक्यता. येलो वॉच लागू आहे. तसेच सकाळी 8:30 पर्यंत येलो वॉच दीर्घकाळ लागू आहे. नंतर धाराशिव जिल्हा पहाटे 12 ते 6 दरम्यान सतत पावसाची शक्यता. सकाळी 7 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. पुढे सकाळी वातावरण हे मात्र ढगाळ राहील. दुपारी 10 वाजता 10 ते 12 वाजता पावसाचा अंदाज. दुपारी 3 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. संध्याकाळी 6 वाजता आणि 9 वाजता देखील पावसाची शक्यता. अलर्ट सकाळपर्यंत म्हणजे सकाळी 7 वाजेपर्यंत विजेसहित पावसाचा धोका असल्यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच लागू आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी 8 ते 10 दरम्यान सलग पाऊस. दुपारी 3 ते 4 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. सकाळी 7 वाजेपर्यंत ऑरेंज अलर्ट, येलो वॉच जारी आहे. यामुळे या ठिकाणी वीज आणि वाऱ्याबरोबर पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी 9 ते 10 दरम्यान पावसाची शक्यता आहे. दुपारी 4 ते 5 वाजता संधी मर्यादित पाऊस. संध्याकाळी रात्री 10 ते 11 वाजता विजेसहित पावसाची शक्यता. सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच जारी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रात्री 2 ते 7 दरम्यान सातत्याने पाऊस. दुपारी 10 ते 1 दरम्यान सलग पावसाची शक्यता. दुपारी 4 ते 5 वाजता संधी मर्यादित पाऊस, संध्याकाळी 7 ते 8 वाजता आणि रात्री 10 ते 11 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच लागू आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्री 2 ते 3 वाजता हलके शॉवर, सकाळी 8 ते 9 वाजता पुन्हा पाऊस, दुपारी 1-2 वाजता पुन्हा पाऊस, संध्याकाळी 5 ते 8 वाजता सलग पाऊस आणि रात्री सुद्धा पावसाला सुरुवातच राहणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 12 वाजता कामासाठी सुसज्ज काळ, पावसाची शक्यता थोडी कमी राहील. पाऊस सावधतेने येऊ शकतो, तरी सकाळी 8 ते 9 वाजता आणि दुपारी 1 ते 2 वाजता परिस्थिती टाळण्यासाठी नियोजन करा. पुणे जिल्ह्यामध्ये IMDने मध्य महाराष्ट्रात, ज्यात पुणेचा समावेश आहे, 17 आणि 18 ऑगस्ट रोजी अतिशय जोरदार पावसाचा इशारा, एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल वॉर्निंग जारी केला आहे. ऑरेंज अलर्ट 17 ऑगस्टपर्यंत कायम राहील. सकाळीची कामे दुपारी 12-2 वाजता करणे सर्वात सुरक्षित, जेव्हा पावसाची तीव्रता तुलनेने कमी असू शकते. सकाळी वेळ 8 वाजता व संध्याकाळी 4 ते 6 वाजता घनघोर पावसामुळे कामाला अडथळा येऊ शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुपारी 12 ते 2 वाजता कामासाठी सर्वात सुरक्षित आणि उपयुक्त काळ आहे, जेव्हा पावसाची तीव्रता तुलनेने कमी राहील. सकाळी 7 ते 11 वाजता आणि दुपारी 2 ते 5 वाजता हे काम कामासाठी टाळणारे वेळ आहेत, कारण या वेळेत पावसाची अधिक शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये दुपारी 1 ते 2 वाजता हलका ते मध्यम पाऊस म्हणजे शॉवर्स प्रकारचा, संध्याकाळी 5 वाजता पुन्हा शॉवर्स, रात्री 8 ते 9 वाजता विजासहित थंडरस्टॉर्म. इतर वेळा सामान्यतः ढगाळ वातावरण व पावसाची संभाव्यता कमी राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दुपारी 2-3 ते 5 वाजता शॉवर्स येण्याची शक्यता, रात्री 10 ते 11 वाजता विजासहित थंडरस्टॉर्म, सकाळी आणि दुपारी पूर्वार्ध साधारण ढगाळ, मोठ्या पावसाची शक्यता फार कमी. सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत काळ कामासाठी सुरक्षित, पावसाची तीव्रता कमी. दुपारी 3 ते 5 वाजाच्या दरम्यान पावसाची शक्यता असल्यामुळे त्या काळात कामाचे नियोजन कमी धोकादायक असेल. रात्री 10 वाजेपासून विजेसकट पावसाचा धोका असल्यामुळे काम टाळावे. नागपूर जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 1 वाजता पावसाची शक्यता, सकाळी 6 वाजता हलके शॉवर्स, नंतर 9 ते 10 वाजता जोरदार पावसाची शक्यता, दुपारी 5 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, रात्री 8 वाजता पुन्हा पाऊस. येलो वॉच अलर्ट सकाळपर्यंत म्हणजे सकाळी 12:30 वाजेपर्यंत लागू आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहाटे 12 ते 3 दरम्यान शॉवर, सकाळी 9 ते 10 वाजता पुन्हा पाऊस, दुपारी 2 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, संध्याकाळी 8 ते 9 वाजता पावसाचा धोका. येलो वॉच अलर्ट विजांसहित आणि जोरदार पावसाची शक्यता सकाळी 8:30 पर्यंत लागू आहे. नंतर वर्धा जिल्ह्यामध्ये रात्री 1 ते 2, 1 ते 2-3 दरम्यान सातत्याने पाऊस, दुपारी 10 ते 12 वाजता सलग पावसाची शक्यता, संध्याकाळी 5 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, रात्री 8 ते 10 वाजता हलके शॉवर. स्कायमेट अंदाजानुसार दिवसभर Rather and heavy rain, खूप पाऊस होण्याची शक्यता, म्हणजे 95% या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता स्कायमेटने वर्तवलेली आहे. वेदरबगनुसार 90% दिवस आणि रात्री पावसाची शक्यता. भंडारा जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 1 दरम्यान पाऊस व शॉवर, सकाळी 9 वाजता पुन्हा पाऊस, दुपारी 2 ते 4 वाजता सलग पावसाचा धोका, संध्याकाळी 7 ते 9 वाजता देखील पावसाची शक्यता. येलो वॉच अलर्ट सकाळपर्यंत सुमारे 12:30पर्यंत सक्रिय आहे, कारण या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता खूप जोरदार आहे. कामासाठी सल्ला, सर्वोत्तम पर्याय दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत वेळ, पाऊस तुलनेने कमी असण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी 6 वाजता हलके शॉवर, सकाळी 9 ते 10 वाजता सलग पावसाचा धोका, दुपारी 2 वाजता पुन्हा पावसाची शक्यता, संध्याकाळी 5 वाजता पुन्हा पावसाची शक्यता. येलो वॉच अलर्ट सकाळी 12:30पर्यंत लागू आहे. कामासाठी सल्ला, तुलनेने सुरक्षित वेळ सकाळी 10:30 वाजता ते दुपारी 12 वाजेपर्यंतच्या काळात पाऊस कमी असण्याची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यामध्ये रात्री 1 ते 2 वाजता विजांसहित थंडी किंवा शॉवर, सकाळी 9 ते 10 वाजता पाऊस, दुपारी 1 वाजतापासून हलका पाऊस फिरून येण्याची शक्यता, संध्याकाळी 5 वाजता परत पावसाची शक्यता, रात्री 11 वाजतापासून आणखी पाऊस या ठिकाणी स्पष्ट दिसतो. ऑरेंज अलर्ट आणि येलो वॉच विजांसह गंभीर पावसाची सकाळी 8:30 पर्यंत लागू आहेत. कामासाठी सुरक्षित वेळ सकाळी 10, 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत या कालावधीत पावसाचे प्रमाण कमी राहील. रायगड जिल्ह्यामध्ये रात्री 12 ते 1, सकाळी 8 ते 11 आणि दुपारी 12 ते 2, तसेच दुपारी 3 ते 4 आणि संध्याकाळी 7 ते 9 या वेळांकडे पावसाची शक्यता जास्त आहे. अलर्ट सकाळी ऑरेंज अलर्ट मॉडरेटेड ते इंटेन्स पाऊस आणि येलो वॉच लाईट पाऊस व वारा लागू आहे. सल्ला, कामासाठी तुलनेने सुरक्षित काळ दुपारी साधारणतः 2 ते 4 वाजता, जेव्हा पावसाची तीव्रता विराम अपेक्षित आहे. नंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी सुरुवातीपासून दुपारपर्यंत सतत पाऊस, 12 ते 4 आणि सकाळपर्यंत 6 ते 8 या काळात पावसाची शक्यता आहे. अलर्ट सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट पावसासाठी जारी आहे. सल्ला, सकाळी 7 ते 9 वाजता काळ तुलनेने थोडा कमी सुरक्षित ठरू शकतो, परंतु पूर्णपणे पावसाचा विराम नाही. शक्य असल्यास दुपारी 4 ते 6 वाजता पुन्हा एकदा कामाचा प्रयत्न करू शकता. पावसाची तीव्रता कदाचित कमी असू शकते. तुम्ही या कालावधीत थोडेफार आपले दिवसभराचे काम करू शकता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्व दिवसभर रात्री 12 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत सलग आणि प्रचंड पाऊस, असाच एकंदरीत पावसाचा अंदाज. अलर्ट सकाळपर्यंत ऑरेंज अलर्ट लागू आहे आणि येलो वॉच देखील सतत विद्यमान आहे. सल्ला, पूर्ण दिवस पावसाची तीव्रता असल्याने हा दिवस कामासाठी अत्यंत अनुकूल नाही. खूप गरजेच्या कामासाठीच भरदिवसाचे अलंकृत समय किंवा पावसाखाली शक्यता लक्षात घेऊनच निर्णय घ्या. महाराष्ट्रातील मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यांमध्ये 17 ऑगस्ट 2025 रोजी पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने म्हणजेच IMDने या क्षेत्रासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, ज्यामध्ये अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. हा पाऊस 17 ऑगस्टपासून सुरू होऊन 18 ऑगस्टपर्यंत सुरूच राहण्याची शक्यता आहे. दिवसाच्या कोणत्या वेळेस पाऊस पडेल हे अचूक सांगणे कठीण आहे, कारण पाऊस अनियमित आणि स्थानिक असू शकतो. तथापि साधारणतः सकाळी 6 ते 9 या वेळेत पाऊस पडण्याची शक्यता अधिक असते. तुमचे कामाचे नियोजन करताना पाऊस पडण्याची शक्यता लक्षात घेऊन पाऊस पडण्याच्या वेळेच्या आधी किंवा नंतरच्या वेळेत बाहेरच्या कामे करण्याचा विचार करा. जर शक्य असेल तर पाऊस पडण्याच्या वेळेत घराच्या आतल्या कामांना प्राधान्य द्या. महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये 17 ऑगस्ट 2025 रोजी पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने या क्षेत्रासाठी येलो अलर्ट जारी केला आहे, ज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, विजांचा कडकडाट आणि 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारे वाहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. या जिल्ह्यांमध्ये पाऊस सकाळी 6 ते 9 या वेळेत सुरू होण्याची शक्यता आहे. दुपारी 12 ते 3 या वेळेत पाऊस कमी होऊ शकतो, परंतु नंतर सायंकाळी 5 नंतर पाऊस पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाचे नियोजन करताना सकाळी लवकर किंवा दुपारी उशिराच्या बाहेरच्या कामांना प्राधान्य द्या. स्थानिक हवामान सेवा पुरवठदारांकडून किंवा हवामान विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरून अधिक माहिती मिळवू शकता. धन्यवाद. अशा प्रकारचा हा हवामान अंदाज आहे. तुम्हाला जर अंदाज आवडला असेल तर चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.